जय अरे कुठं नाक आहे इथं? हे आता वास. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? मजेत असा पाहिजे. मी तुमचा मित्र Jayesh Patil, स्वागत तुमचा न्यू ब्लॉग मध्ये. तर आज गणपतींचा पाचवा दिवस आहे ना? किती आहे या बघा, असा कपडा घालतोय. आज गणपतीचा पाचवा दिवस आहे, <laughs> पाचवा दिवस आहे ना. मी आता आहे मामांची, तर मामाचा गणपती दाखवतो कसा आहे. हे बघा, इकडे भजन मंडळी बसले, भजन मंडळी बसले इथं. हे बघा, उलटा कपडा घातले याने. आणि इकडं महिला मंडळ मोदक चालू आहेत. इकडं जागरण चालू होता, झोपल्यान. इकडं काय आहे? भाजी कसली आहे?
मिक्स बेलबिटा.
मिक्स बेलबिट्टा. इकडे पोल्या चालू आहेत आईच्या, पोल्या चालू की गोल्या चालू आहेत?
ओल्या.
पोल्या का? इकडे चहा तापला होता, आता थंड झाला.
गौराईला.
तर आता चालले घरी आणि मामांचे वापस जायचे, कारण की बऱ्याच ठिकाणी आता वापस पायावर जायचे. आता कपडे चेंज करता लगेच निघता. पनवेलला पण जायचे, काय होते दाखवतो. घरचे जाऊन कपडे कपडे चेंज केलं, आता निघता. आता रितेश येणार आहे, त्याला घ्यायला जायचे. आता फोन करायला जाऊ जाऊ म्हणजे आता पायापाला जायचे, त्याला घेऊनच जायचे. चला जाऊ आता डायरेक्ट मामांच्या इथं, आणि इथून डायरेक्ट पायापरला कुठं कुठं जायचे तिथं दाखवतो कसं काय त्या. आले रितेश शेट आले. आता गाडीतून उतरणार, उघडला दरवाजा, लावला दरवाजा. आता मॉलमध्ये बघतात, आता एंट्री मारणार, आता हॅलो बोलतात. आले.
घरीच आहेस ना?
अहो, घरी चला, काय बोलता विषय?
इथं देना बँक आहे.
चला काय येवा तो अर्धा एक दहा मिनिटांनी येऊ. आता आलं रम्या यांची इथं. आता कुत्र्यांचा भुकल ना तर बरं. आजी स्कूटी इथं कशी काय आली? चला हा वाईट वरती वरती रम्या आहे का? आहे आहे नाही वाटतं का आहे नाही इथं. पियुष काय बोलतो मग?
असा मकार सजलेला आहे नुसता गोल्डन. काय रे तेच काय बोलताय, काय विषय मग आता? काय आरती घ्यायची की नाही मग?
काय नाही विषय.
आता आरती घ्यायची की नाही? हा
आरती घ्यायला लागल वाटते कुठं तरी जाम लांबून आलो.
इथं बारा वाजलं हे बघा, बारा ना मग
बाराला आरती होता तिकडे तिथं.
बारा वाजले कंप्लीट. बारा बाराचा टाइम होता कम.
हो
वंदितो हे गणराया, अर्था जाणून घे. हे रंबा लंबोदराया, सेवा मानून घे. देवा रे देवा देवा.
जाम चिकना दिसायला लागला चार पाच दिवसात. चिकना हसी हसतो बसला. याने बॉडी बनवली दोन दिवसात. काम नाही ना आले. पियुष काय घेतले दादा? नारियल वट भरण्याला चालले. रितेश काय बोलत नाही. कुत्री बघ येत नाही जेवण काय रे, कुत्री जात ना
जाम कुत्री कुत्रीच भरले गावात.
माणसा दिसत नाही.
काय करताय?
तंबाख मलतोय काय कौशी निघतोय गाडीत ना पार्किंग होई त्याला अजून.
काय आला?
पाया करून घ्या. मोदक. विशाल काय बोलतो म्हणजे
तो नंतर घेईल ना, बोलेल ना, चॅनल बनवेल त्याचा.
जाऊ लागा
जेवलो थोडासा आता घर संध्याकाळपर्यंतचं काम झालेलं आहे आपला.
आता काय बरीचशा पाहायची, बरीचशा पाहायची. विचार येतोय का तू? चिकना दिसायला लागला दोन दिवसात. मुलतानी माटी लावली आहे काय? देख रे एवढंच लावली काय?
आता आता लग्न आहे, मुलतानी माती लावायला लागेल.
लावतोस बरोबर लावतो.
काय काय घे.
देख रे बस झाली.
विशालला
विशाल लागला डाईट होय तो.
टाकली नाही तो बस.
काय विषय जरा वेगळा आहे का? हो का? रमा एकदा दुकानात काय करायचं? दुकानात द्यायला राहिले वाटतं.
कसं आहे का पाठवला काय?
तर आपलं बॅनर आपलं झालं ना रेडी. यो बिल आहे आपला. बरं एक तास थांबलो इथं. बॅनर पण पाऊस पण आला जोरात. पनवेलला आलतो. यो खड्डा बघा. आता आणायला जायचे वरती. इथूनच सिटी जाऊन कुठे चालत आहे मला माहिती नाही. हा यो इथं आहे सुंदरम डिजिटल पनवेलला. मी झाले आपलं.
तर झालं आपलं बॅनर लावून झाले. आता पाऊस पडतो नाही, असं कसा छत्री आहे काही धराचा कसा हो. आता डायरेक्ट घरी जाऊ. तिथून डोंबिवली जायचं होतं पण नाही टाईम झाला म्हणून मी आता डायरेक्ट बुरदुला जाणार आहे आणि तिकडे थांबणार आहे मावशींच्या इथं. बघू आता कसं काय होतं. चला. आवडी ट्रॅफिक लागली ना, सातला निघलो होतो, आता वाजल्यान आठ. हे बघा साईडला पण नाही, या साईडला पण नाही, मागा पण गाड्या आहेत. या बघा तिकडून गाडी एक पण येईना. कंप्लीट सात बऱ्या हॉटेल जवळ थांबले हो. आज जेवायलाच जायला लागलं होतं, इथे भूक पण लागले. या बघा कसं पोचकं घेऊन निघले बघा रिटर्न. नुसते गाड्या इकून जातात पण तिकून एक पण गाडी येईना. कौशी वाट बघता हो. माझं लपली बघ आली. काय आणले खायला?
आणले नाही.
काय आणले? ट्रॅफिक भेटली मला.
लकी पर्सन.
अरे सात वाजता निघलो तो, पावणे नऊ वाजले आला. आवा टाइम झाले.
जराशी भेटली पंधरा मिनिटं, सुटली लगेच.
लगेच.
मग
ठीक आहे ठीक आहे. काय आणले?
आणि आवरा खाला, आवरा खाला. हा हा.
मी आले होतं काहीतरी आणले.
चाप, सोयाबीन चाप,
चिकन सारखाच आहे, चिकन सारखाच दिसत.
सोयाबीन चाप आहे.
हम्म
सोयाबीन चाप यो रेड वाला, व्हाईट वाला
सोयाबीन हो ना, वाटा चिकन.
सोयाबीन.
आता आणले काय आणले? सोयाबीन चाप. नवीनच आयटम आहे, कोणी नाव पण नसेल ऐकला, बघला पण नसेल, पण व्हेज आहे. खाऊन दाखवतो कसा आहे. ही चटणी, चटणी मग स्पायसी एकदम. खाऊन दाखवतो. टेस्ट आहे सगळा खायला चांगला टेस्ट आहे, जाम भारी. काय बोलता? हाडकाचा पीस नाही, सोयाबीन चाप. कुठला तर शॉपचं नाव?
रस्टी काढला.
रस्टिक अड्डा, डोंबिवली.
दाखवू नको, पाक पाक दाखवू नको बरं, नुसतं भलतेच बाता.
कोणचे? कोणला?
पक पक पकाक. ये
कोणला आपल्या?
ये इकडं. काय बोलत आता? आवाज कर कार
डोकं कसं ना
डोका कसं ये बाम लाव, बाम डोक्याला.
बामाचा वास दिला की पळेल बघ.
बघू दे इकडं. जय. अरे कुठं नाक आहे इथं? जे आता वास. पिझ्झा मागवला कर.
ॲड्रेस डिटेल.
कुठला मागवले? तंदुरी पिझ्झा. कुठला? वडापाव पिझ्झा. यो बा बिझी आहे पबजी खेळण्यात. काय बोलते? पूर्व विचाराने विचार करते, विचार. पैसे कसं जिंकू बोलत.
चल लवकर, पत्ता ये लगेच.
सात. हा, नाव लिहून ठेवायचा.
बत्ती आल्यावर वापस तो डाव भेटला दुसऱ्याला.
इथं चार, इथं चार म्हणजे माझं आहे.
बघा लागल डाव काय आहे. अरे माझा इकडे डाव बघून दे आता काय आहे.
मला बघत ना का
या या सना आली, सना आली.
अं, काय अय,
आप चल.
शे पॅक
हे ठेवा इथे, पॅक ठेवा इथे.
साईड शो, साईड शो
साईडचे कोण ना?
ना ना शाळेच्या पुढे ती ये ये आपण परत.
घे घे ना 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 थांबा ना, साईड शो दिले त्याला.
तू एके मना जातो.
दोन गुल्ले बॅग गेला तुझ्याकडे.
आयुष्य म्हणजे काय डाव असेल आता? आता बघू काय याचा डाव.
कलरच लागेल ना ना मला
दोनच राहिले आणि. येऊ दे बाजार.
ना ना वीसशे शो
ये वीस.
वीस आला आता. हे तीस, हे तीस.
कतरा का काम कतरा काम कतरा काम.
पन्नास आला, पन्नास, पन्नास आला, पन्नास आला, <laughs> पन्नास आले, पन्नास.
वीस आलं ना मला वीस ये वीस आहे तू काय?
येऊ दे आता.
गुंतान गुंतान
ना ना डाव झाला आता. कसं काय
ए, ए, ए.
यारा तू कसं
ही कलर तुटली ना माझी.
डाव तुलाच होता. काय डाव होता बघ, काय होता ह्यो डाव?
कलर वाटला मला.
पुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बापा, माझा माय बापा. ये विठ्ठले माझे माऊली रे, ये विठ्ठले माझा माऊली रे. पिवळा पितांबर ऐसा गगनी धडकला, पिवळा पितांबर ऐसा गगनी धडकला. गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे.
रस्ता जातो बघा साईडची.
साईड शिवाबा
शातांशी शातांशी
अरे रिटर्न यायला सांग ना, जाणार असतो काय नुसतं त्याला कन्फ्युज
हा, तिथं तिथं या पुढं, मी रस्त्यावर उभं राहतो.
बंगल्यावर,
हा.
पागल
बंगल्याजवळ आहे, बंगल्याजवळ.
हॅलो.
पागल पागल.
द्या रे पैसे काढा पटापट.
हा?
कोण आहे? कोण पैसे करत?
जिंकलास ना आता, जो डावेल ना त्याने पैसे द्यायचे सगळे पैसे त्याला.
हा, घ्या चला पट पटापट पटापट.
जमल ना? बरोबर ना?
हे का रे?
पोरा आणले पिझ्झा. हे कसला आणले? ह्यो काय आहे?
पिझ्झा.
यो कसले? अरे ते ऍड मध्ये असं
कालशी बघ, कालशी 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 बघ, कालशी दिली.
कालशिवा चपातीचा पीठ पीठ लावले, चपातीचा पीठ.
आता करता मी काय करता?
आ, खा आता. आता एक वाजले हाय ना, ते तापड एक थर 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 ऐला खरात दे ना एक.
बाबा
हे मंचुरियन, मंचुरियन खाऊन बघ.
ते चटणी घ्या.
अरे पनीर येतो, मंचुरियन नाही.
लय भारी मंचुरियन लागतो.
डुप्लिकेट आहे.
कोण? वाय वाय ए डाव पैसे उचलून लागतो डाव मोरा.
तो बघ, तो बघ. अरे, तो
पाच पैसे उचलून लागतो मी डाव मोरा.
तो डाव त्याने ते बघ, तो बघ, मदत करतो बघ.
डाव दे.
त्याला नाव आहे तो.
माझा आहे. अरे ते दलित हट म्हणणं माहीत म्हणणं माहीत म्हणणं माहीत डाव मोरी.
ना आता वरदा असं. नाही, हे डाव मोरी डाव मोरी.
म्हणणं माहीत डाव मोरी आहे.
ए, ए, चपली मार.
बस डोक्यावर नको मारू.
छोटा मेंदू आहे. नवी लागली लागली, आलो मी ते रातीला, भेटलीच नाही मी ते रातीला, तेव्हा मला भेटली. तर पाणी पड जा ना जा.
ते ना तुझा काय
चैत पुनवेची रात आज आणि या भरात धड धड काळजात माझ्या माईना. कधी कवा कुठं कसं जीव झालं येडा पिस त्याच नाही भरवस तोला राईना. राखली की मर्जी तुमच्या जोडीनं मी आले. फिरतीच्या या रंगीराया चिंबोरी मी झाले. राया सोडा तरी येळ नाही बरी पुन्हा भेटतव तरी साजना. मला जाऊ द्या न घरी वाजले की.
रिमिक्स.
होंडा द्या, होंडा द्या, होंडा द्या, लग्नाला मी तयार हाय, हुंडा नको मला, जे काय द्यायचं पोरीला द्या का.
गुड आयडिया नाही.
युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची, युपी वाल्यांची ना एमपी वाल्यांची, बिहारवाल्यांची ना बंगालवाल्यांची, ही राजधानी, ही राजधानी मराठमोळ्यांची, खरी मुंबई हाय आगरी कोळ्यांची.
Remix remix.
चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चोली के पीछे क्या है, चोली के पीछे, चुनरी के नीचे क्या है, चुनरी के नीचे। ओ चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, चोली में दिल है मेरा, चुनरी में दिल है मेरा, ये दिल मैं दूंगी मेरे यार को, प्यार को। अरे लाखों दीवाने तेरे, लाखों दीवाने, आशिक पुराने तेरे।
साडी चमकीची घेईन तुला, नक नकान मोत्याची, साडी चमकीची घेईन तुला. उद्या लगीन झाल्यावर परवा गोव्याला नेईन तुला. उद्या लगीन झाल्यावर परवा गोव्याला नेईन तुला.
हे घुकुच माझे साधा भोकर क्या धनी, रातीला झोप नाही डाबी लावते बाबनी.
चांद तो पुनवाचा तुझ्या रूपान गोजिरवाणी, जीव माझा जळतोया होत काळजात पाणी पाणी. आता कोंबडी.
हे ना
घाल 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 घाल.
तुम्ही घाले, तुम्ही घाले, घाला तुम्ही, तुम्ही घाल, तुम्ही घाला, तुम्ही घाल.
घाल घाल घाल. वाटे पायाचा जय
कार्यक्रम आता समाप्त झालेला आहे. वाजलेला आहे चार. काय बोलता?
सुजल पाटलाने दीडशे रुपये दिले नाही, उद्या घेऊ.
हा, उद्या घ्या.
पाटील कडून पारितोषिक वैशाली.
चला थांब रे थांब. चला, आजचा ब्लॉग इथे एंड करा. कसा वाटला मग ब्लॉग? थांब दे इकडं. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असा सपोर्ट राहू द्या. तर चला, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.